कारी या गावामध्ये
इकडे बाजू सारखा असेल, पलीकडे पाठीमागून उभा राहा.
जे 9 डिसेंबर 2024 या दिवशी मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोषांना देशमुख यांची जी निर्घृण पद्धतीने हत्या झाली होती, त्या हत्यामध्ये या परळीतील गुंडांनी निर्घृण पद्धतीने हत्या केली होती. त्या हत्येचा निषेध म्हणून बीड जिल्ह्यातील तसेच अवघ्या महाराष्ट्रातील जनतेनं निषेध म्हणून वेळोवेळी आपण बंद पुकारला. त्याच पद्धतीनं बीड या ठिकाणी आक्रोश मोर्चा पण आपण आयोजित केला होता. त्याच पद्धतीनं तब्बल एक महिन्यानंतर यातील प्रमुख आरोपी आणि त्या आरोपींना अटक करण्यात आली होती, परंतु एक आरोपी अद्यापही फरार आहे. या बीड जिल्ह्यातील गुंडागर्दीचा परिणाम म्हणून आपण पाहिला असेल, बीड जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तसेच विद्यमान दोन मंत्री यांनी या प्रकरणाकडे बिलकुल दुर्लक्ष केलं आणि या हत्याराला एक प्रकारे अभय देण्याचं काम केलं होतं. परंतु मराठा योद्धा, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी वेळोवेळी या प्रकरणामध्ये अतिशय काटेकोरपणे लक्ष देऊन वेळोवेळी या प्रकरणाचा पाठपुराठा केला आणि त्याचं यश म्हणून किंवा त्यालाच सहकार्य म्हणून या बीड जिल्ह्यातील खासदार बजरंग बाप्पा सोनवणे, त्याचबरोबर आष्टीचे आमदार सुरेश अण्णा धस, आपल्या माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाशदादा सोळंके, त्याचबरोबर आपल्या बीडचे आमदार संदीप भैया क्षीरसागर यांनी कुठल्याही राजकीय परिणामाची कल्पना न करता या प्रकरणामध्ये वेळोवेळी सभागृहात आणि बाहेरही आवाज उठवला. आपण बघितलं असेल, हे चार नेते आणि आपले समाज मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं यश म्हणून पाठीमागील काही दिवसापूर्वी काहींना शरणागती पत्करली आणि काहींना अटक करण्यात आलं. त्याचाच भाग म्हणून आपण बघितलं असेल, 3-4 दिवसापूर्वी यातील मास्टर माइंड वाल्मिक कराड याला या गुन्ह्यामध्ये मोक्का लावण्यात आला. परंतु दुर्दैवाची बाब अशी की ज्यांनी आतापर्यंत बीड जिल्ह्यामध्ये फक्त ओबीसी नावाला ओबीसी ओबीसी करून इतर समाजाचा फक्त वापर केला आणि आपली छाप, आपली पकड, जे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जे संविधान आहे त्याला छेद देऊन त्याच्या पॅरलल अशी यंत्रणा उभा करून प्रत्येक ठिकाणी घुसखोरी केली आणि प्रशासनामध्ये घुसखोरी प्रचंड प्रमाणात घुसखोरी करून त्या ठिकाणी वेळोवेळी सर्व समाजाचा छळ केला आणि त्याचाच परिणाम म्हणून आपण सगळे भारतीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाला आपण मान्य करतो, कारण त्यांनी जे आपल्याला संविधान दिलंय त्या संविधानाचा आपण सगळेजण अंमल करतो. परंतु बीड धारूर आपल्या परळी तालुक्यातील काही समाजकंटकांनी त्याचा निषेध म्हणून 2-3 दिवसापूर्वी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील, त्याचबरोबर खासदार बजरंग बाप्पा, आमदार सुरेशअण्णा धस, आमदार संदीप भैया क्षीरसागर आणि आमदार प्रकाशदादा सोळंके यांच्या प्रतिमेला जोडे मारले आणि त्याचबरोबर त्यांच्या विरोधात घोषणा दिल्या. त्याचाच निषेध म्हणून आपल्या गावामध्ये आपल्या गावातील होतकरू तरुण, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक
Disconnected.
यांचा या ठिकाणी काल चर्चा झाली आणि त्यानंतर असं ठरलं की आपण या निषेधाचा जी काय आपलं त्यांच्या प्रतिमेचं विडंबन झालंय, विटंबना झाली, त्याचा निषेध म्हणून आपण या ठिकाणी त्यांचा दुग्ध अभिषेक करून या ठिकाणी त्यांचं स्वच्छ असं त्या ठिकाणी आपण हे करायचं, त्यांचा आपण या ठिकाणी दुग्ध अभिषेक करून आपण त्यांच्या प्रतिमेला एक स्वच्छ प्रतिमा असं हे करून सर्व समाजामध्ये आपल्याला संदेश द्यायचा आहे की त्या ठिकाणची परळीची जी गुंडागर्दी आहे त्या गुंडागर्दीचा निषेध म्हणून आपण वेळोवेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला संविधानाचा आदर करून त्यांनी.